और एक लेना पड़ेगा अपने को भी इक्यासी में. आठ हजार पाच. इक्यासी नहीं, इक्यासी में नहीं, इक्यासी में रेशम भाजी रेशम.
नमस्कार शेतकरी मित्र, आपण आहात चला प्रगतीच्या वाटेवर शेतकरी या यूट्यूब चॅनलवर. आणि शेतकरी मित्र, आज आपण पाहणार आहोत महाराष्ट्रातील कोणत्या बाजार समितीमध्ये किती बाजारभाव मिळाला. चला तर मग शेतकरी मित्र, आपण सुरुवात करूया आजच्या या व्हिडिओला. त्याच्या आधी तुम्ही जर आपले चॅनल सबस्क्राईब नसेल केलं तर आत्ताच सबस्क्राईब करून बाजूची बेल आयकॉन नक्की दाबा, म्हणजे रोजच्या रोज तुम्हाला आपल्याच मोबाईलवर कापूस बाजारभाव पाहायला मिळतील. बाजार समिती आहे सावनेर, आवक झाली आहे चार हजार पाचशे क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार दोनशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर आठ हजार सहाशे रुपये, सरासरी दर आठ हजार पाचशे रुपये. किनवट आवक आहे सत्त्याण्णव क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर आठ हजार चारशे रुपये, सरासरी दर आठ हजार तीनशे रुपये. राळेगाव आवक आहे पाच हजार पाचशे क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार दोनशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर आठ हजार पाचशे पन्नास रुपये, सरासरी दर आठ हजार चारशे पन्नास रुपये. भद्रावती आवक आहे एकशे चौपन्न क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार दोनशे पंचवीस रुपये, जास्तीत जास्त दर आठ हजार पाचशे रुपये, सरासरी दर आठ हजार तीनशे त्रेसष्ट रुपये. सिरोंचा आवक आहे एकशे तेवीस क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार रुपये, जास्तीत जास्त दर आठ हजार तीनशे रुपये, सरासरी दर आठ हजार दोनशे रुपये. आष्टी वर्धा आवक आहे एकशे चौऱ्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त दर आठ हजार पाचशे पन्नास रुपये, सरासरी दर आठ हजार पाचशे रुपये. पारशिवनी आवक आहे दोनशे ब्याण्णव क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार चारशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर आठ हजार पाचशे पन्नास रुपये, सरासरी दर आठ हजार पाचशे रुपये. घाटंजी आवक आहे अकराशे पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार रुपये, जास्तीत जास्त दर आठ हजार चारशे रुपये, सरासरी दर आठ हजार दोनशे पन्नास रुपये. अकोला बोरगाव मंजू आवक आहे छप्पन क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर आठ हजार सहाशे पन्नास रुपये, सरासरी दर आठ हजार चारशे पंच्याहत्तर रुपये. उमरेड आवक आहे सातशे बत्तीस क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर आठ हजार पाचशे चाळीस रुपये, सरासरी दर आठ हजार चारशे पन्नास रुपये. वरोरा आवक आहे दोनशे पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर आठ हजार पाचशे रुपये, सरासरी दर आठ हजार चारशे रुपये. वरोरा माडडी आवक आहे सातशे एक्क्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर आठ हजार पाचशे रुपये, सरासरी दर आठ हजार चारशे रुपये. धन्यवाद शेतकरी मित्र, असेच नवनवीन व्हिडिओ आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बाजूची बेल आयकॉन नक्की दाबा.